विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. वाशिमच्या शेलू बाजार परिसरात माकडांचा हैदोस, घाबरलेल्या नागरिकांची वनविभागाकडून तातडीच्या कारवाईची मागणी. दहा ते पंधरा माकडांचा माकडांच्या कळपाची परिसरात दहशत. वाशिमच्या देपूळ येथील तरुण झळकला न्यूयॉर्कच्या टाइम्स स्क्वेअरवर. ग्राफिक कंपनीच्या माध्यमातून सेल्सफोर्स प्लॅटफॉर्मसाठी तयार केलेल्या उत्कृष्ट कंटेंटच्या मदतीनं एक हजार विद्यार्थ्यांना केलं प्रशिक्षित. पनवेल महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागात एकशे दहा कर्मचाऱ्यांची भरती. कळंबोली अग्निशमन केंद्राचे सिडको करून पनवेल महानगरपालिकेस हस्तांतरण. जागतिक एड्स पंधरवडा निमित्तानं अमरावती जिल्ह्यात एड्स जनजागृती रॅलीचं आयोजन. यावर्षी जागतिक एड्स पंधरवड्याचं आहे टेक the right path हे घोषवाक्य. वर्धा जिल्ह्यातील सालोड येथे पार पडली ओळख आपल्या परिसरातील पक्ष्यांची कार्यशाळा. राखडी बगळा, धोबी, खाटीक, भिंगरी, टिटवी, बुलबुल, भारतीय जळासह अनेक पक्ष्यांच्या विद्यार्थ्यांनी घेतल्या नोंदी. पुण्याच्या वाचन संस्कृतीला बळकट करण्यासाठी शांतता पुणेकर वाचत आहेत या अनोख्या उपक्रमाचं अकरा डिसेंबरला आयोजन. प्रत्येकानं दुपारी बारा ते एक या वेळेत वाचन करण्याचं आवाहन. पालघर जिल्हाधिकारी कार्यालयात नवीन शासकीय जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयाची करण्यात आली स्थापना. कार्यालयासाठी एकूण चार पदं मंजूर. पालघर जिल्ह्यात जव्हार तालुक्यातील तीन, डहाणू तालुक्यातील तीन अशा एकूण सहा प्राथमिक आरोग्य केंद्रांना मिळालं गुणवत्ता आश्वासन कार्यक्रमांतर्गत राष्ट्रीय नामांकन. कोल्हापूर जिल्ह्यात जागतिक दिव्यांग दिनानिमित्त जनजागृती रॅली उत्साहात संपन्न. रॅलीदरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण. आणि पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या वाहतूक विभागातील दोन महिला पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी. कर्तव्यावर असताना अचानक त्रास होऊ लागलेल्या गरोदर महिलेची केली सुखरूप प्रसूती.